दुधाची पिशवी आहे का?
हं.
तर ती बोलली छाछ आहे, दही आहे, दूध बोलते बाजूच्या दुकानात भेटल. तेव्हा मी नाही आणला.
सांगत तर नाही ना, आणत नाही, फक्त सांगून दाखवत ना, आणत नाही काय काय.
काय अरे आणणार होतो बोललो ना मी.
तर चला, झाली आईशी ना याची सोनाची बात त्यांची. दूध आणला नाही तिने, फक्त बोलून दाखवला काय काय, आणत नाही कधी, बरोबर
<laughs>
हं.
ना?
हो.
कधीतरी आणून दिलाय नाही दूध तुला?
घरा आल्यावर माणसाला पाहिल्यावर आठवण करा.
तुला आणून दिलाय कधीतरी?
पण तुम्ही तिकडं आठवण काढत नाहीस माझी एखादा.
हा.
काढतो आम्ही आठवण, तूच येत नाही.
काय ते यात आता तुम्ही काय बरं इकडं आलात ते तुम्ही कोणची गोष्टीची आठवण करा. हं?
तर तू तिकडे आल्यावर तुला नाही भेटणार, तुला भेटेल ना एखादं रात्र तरी.
भेटेल का भेटेल, पण आता काय सांगू, आता मी पण शालेचा जेवण रांधाय की दे. आ.
अरे पण आज मला सांगायचं आहे, युट्यूब मला फार हिडकावणे आहे काही भेटत पार्टी आहे, कारण आम्ही कधी कधी पार्ट्या चिकन बिटन खाव ना कधी, तर सगळी मला सांगत की अरे तू आयुषला बोलवस नाही कधी, मग सासूरवाडीच्या माणसाला
हं. हं?
सासूरवाडीच्या माणसांना ना, आई बिचारी मेहनत करते तिकडं.
पार्टी देत अशी सांगत. तर म्हटलं आज आपला व्हिडिओ बनवून ना टाकू दे.
आईच्या नावावर मोठा झालास, आईच्या नावावरती व्ह्यूज कमवायला लागलास ना, आता तू आईला सासूरवाडीच्या माणसाला पार्ट्या देतोस.
हं, हं.
हं.
असा तर आज तुम्हाला सांगणार नाही आयुष का नाही येत, तर मी तुमच्यावर खरा खोटाच करून ठेवणारच आहे, कारण की मला नुसतीच तुम्ही बोलत असता सगळी जण.
आईला तर आईसच येत नाही.
काय काय तर आता तीच बोलत कांत खाजवायला लागले, विचार करू ना.
हं. अरे ते विलव्या पडल्या.
हा, कुठं विजय पडले?
हं. हे इकडं तुम्हाला ती सवय तर बरा, सवय नाही तर will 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 will.
तर कशाला नाही येस तर सांग.
अरे काय कर, आज जाव तयारी करा का पैसे खपत नाही, तयारी राहिलं का पैसे रहत.
हम्म. हम्म.
आता 500-1000 रुपये तर पाहिजेत. एखाद्या टायमाला तू पण येस, तू then गेलास का मी लगेच बाजार आला का बाजारात खपव, ताव मला सवड रह नाही.
हम्म.
ताव माझा परत तिकडं पहिली लादी रह, झोडायचा रह.
हम्म.
आ जापर्यंत हातात संसार आहे ते तापर्यंत मला कुठं हिंडवच नाही. इकडं मामासचे पण नाही जाय
परत शाळेत जायला लागतंय
ना, शालेत पण जेवण रांधायला ग वेलवर आता बाय तिकडं सोपाऱ्याला.
पण मी तुला सांगा का नाही कधी पण ये ये ये.
सांगस ना, सांगस ना, तिकडं ती मावशीच पण आहे, पण जावत नाही काय.
ना. सासूरवाडीची माणसं पण ते आपलीच ना, माहेरची माणसं पण आपलीच, नाता त्याच ना.
हम्म.
पण
आता सासूरवाडीची पण दादा ती मावशी लागते. हम्म? एक नाता बघायला गेला तर.
त्यात आहे तो मला फार सांगत नाही का बोलवच नाही तू, त्यांनाच पार्टी देत असा.
तर तुला म्हणायला लागली गोष्ट.
तर मी पार्टी कधीच नाही देत मित्रांनो, कधीतरी अजून पण सासूरवाडीला दिलेली नसेल मी.
अरे म्हणजे तू पार्टी नाही देस, पण ती त्यांना पण तू ह्या एवढा म्हणजे त्यांना वाईट लागत हवा ना, तर तुम्ही बसा हारी संगती सा.
हम्म. अगं आम्ही जत्रत ना ते जाऊ तर तू नाही ना तिकडे येस.
तर मग एखाद्या टायमाला घेऊन जात असतं ना मला.
या पाय परत पलटी खालीच एखाद्या टायमाला. आता तुला बोलवत होतो मी शनिवार रविवार ये, शनिवार रविवार ये.
आता
हा तेव्हा जत्रत जायचा होता, तेव्हा मी तुला सांगत होतो का ये येत आलीस.
तर सांगता ना का जत्रेला जायचं आहे सा.
पैसे नाही का रे, पैसे नाही तर काय आलीस तर मी भाड्याला तुला सांगा कधी पण काय ये, मी भाड्याला देईन.
हं.
हा तर मग आज काम आलं या काम आहे.
आताची शनिवारी, आताची शनिवारी.
अगं लय मोठा मेला होता तिकडं, तेव्हा मी तुला सांगेल का ये ये, तर सांगा हा उद्या तू बोललेलीस पण काय येईन न वेळेवर पलटी खालीस.
हा ती सांगस ती बात.
हा आता कशी हा बात.
तर तुला सांगला मी हे का आता नाही यायचा, उद्या मला काहीतरी काम आहे असा सांगला ना.
हा
हा हा बाहेर जायचा होता मला.
तुला कुठंतरी बाहेर जायचा होता ना.
ए माई इकडे
नाही म्हणजे एखादा सवड मिळली तर जा ना, म्हणजे पाहिल नाही तिकडं पाहून जा.
झाला आता संपला तो मेला ना.
मेला कपडा था, मेला म्हणजे जत्रा.
मेलं नको तिकडं दिलं असा
<laughs> माणूस मेला नाही.
तस
त्या हिंदीत
जत्रा जत्रा सारखा.
जत्रा असा
मेला सांगते त्याला. काय नाही तिकडे रस्त्याला नको बसू. हा साईडला बस. हा खेळ. ओके.
जा ना एखादी कुठं फिराया एखादा आलं.
तर मी आईला कधी पण सांगत असतो का ये ये ये, पण येत नाही.
आता मे महिन्याला सुट्टी राहील ना.
शाळेची तेव्हा
तेव्हा पण सांगेल,
पण ताव मी एखादा आतच फेरी करन.
तेव्हा परत मग सांगेल का आता वाडी बिडीचा काम आहे.
आता वाडीचा परत उडीद काढायला लागल असा.
असा.
वाडीचा काम आता मी ती लावायला आहे तर बेनाय आता लागेल. आज पण शिपण लोटाय जायचा होता, ते तिकडे शिपण लोटाय जायचा होता ना. आता मूग पिकल त्या डोंगरात गेलो तू परत फाट्या नाही. असा माझा काम राहत काय येशील बोलवत ना ती, बोलवत ती पण मीच जाय नाही असा.
ते नाही ती लोक सांगतात असा का मेहनत मेहनत करते आई, तू आईच्या जीवावरती मोठा झालास ना, तू आईसला विचारच नाही.
विचार ना तो आठवरून आठवरायला, आठवरून आठवऱ्याला येतो.
तर या वाक्य माझी बायको पाठ करून आले म्हणून डबल बोलली ना काय.
पहिले येत ना होता तो, पहिले म्हणजे 2, 3, 4 महिन्याची येई, पण आता ये व्हिडिओ टाकायला लावलं तावशी या लागला तो आठवऱ्याला.
पण तेवढ्यात मी कामाला कुठं होतो, तरी पण माझाच आईने निगेटिव्हिटी परत दाखवली त्याच्यात.
पण ताव तू तिकडे राहत होता ना, बायको नाही करेल ते वेळेस.
हा मग मी तिकडे राहत होतो ना, तो मुंबईला राहत होतो.
ता बायको नाही करेल ना.
अगं पण तेवढ्यात सुट्ट्या नाही, मुंबईला राहत होतो.
हा तर तीच तीच स्टोरी सांग ना.
एकटाच करून खायचा.
मग तेवढ्यात मी मित्रांनो बॅचलर राहत होतो, एकटाच राहत होतो, त्याच्यामुळं ते.
थोड्यात नाही येतो ना, आता ये,
नाही तर तुम्हाला परत ते चुकीचा वाटेल ना.
आता ये सांग ता बायको करेल नाही तू हे तिकडं होतास तू.
असा तर आता कधी येशील तर सांग.
हं हं.
तर असा काय नाही का मी बोलवत नाही वगैरे, असा काय नाही, आईच नाही येत.
मीच नाही ये घरात, कोणी नाही ना, एकटीच मी. आता पोरी बिरी रस्ती, आता ये सगळा पसारा घरात ना.
हा.
आता कसं आठवरून आठवरायला पण तो ये काय एखादा आम्ही आली संगती बसून खाव.
पर सचिन भाऊस पण आहे.
तो एक पोऱ्या एकलाच आहे ना घरात, त्याची पण बायको नाही काय, तिकडं पण धावपळ करत याच अजून परत ये.
पोरी बघा, पण पोरीच आम्हाला भेटत नाही. आता त्याच्या नशिबात कधी हे पोरी भेटल, लगीन होईल तेव्हा आईसला जरा सुटका भेटल.
त्या लगीन झाल्यावर.
तर पोरी कुठं असेल तर सांगा आपली, काय पण कमेंट करा.
कमेंट करा.
तर मला सांगलेलं होता पहिली लय बोलत होती
हा.
पण गरिबाचीच पोरी पाहिजे आम्हाला.
काय या या
आमचा पण, आम्ही पण एवढी काही, आमचा पण एवढा काय नाहीये.
मला पहिली लय सांगत होती.
आहे ना, म्हणजे कसा शेती आमची हे शेती हे और घर, आता घर तर रस्त्यातच आहे.
पण हम्म.
काही आडखीलाच घराबद्दल नाही, काहीच नाही, जागा जमीन आहे. असा निर्वाण म्हणजे इन आहे ना.
हम्म.
का यांचा काहीच नाही का, सगळा भरपूर आहे पण पैसाच भेटत नाही सा.
हम्म.
शेतीवाडी सगळे.
शेतीवाडी काम करल, वाडी लावल तेच आहे.
कष्ट के.
एखादा शिकेल पोरी हवी तर ही आमची जागा तिकडं जागा भरपूर आहे, तिकडं दुकान बिकान टाकायसारखा पण आहे.
हा.
हा, शिकलेल राहल तरी पण ना काही दुकान टाकल, काही कपडं बिपडं शिवल.
हम्म.
आता इकडं बहुतेक बा हे पाडा एवढा मोठा ते एक पण कपडं नाही शिवना.
हम्म.
नाही शिवत.
इकडे ये पाड्यात कुठं शिवत हा, कोणीच नाही.
तर आपला विषय बदलला. तर आता आई कधी येईल काय माहीत.
हम्म.
आमचा बाताचे बात यात लगेच विषय आमचा इकडं आला लगेच. तर भिवंडीला आई नाही येत त्याच्याविषयी विषय आमचा होता.
हम्म.
तर आईला आली तर मी सगळा खायला पियाला सगळा देतो, थंडा बिंडा सगळा.
तर ऐकतील ना ते आपले. आता मी गेलो बाजारला ना का लोका पाहत ती, ते त्यांना पण म्हणजे आपले आभार मानू त्यांचा पण.
हम्म. हम्म. तर
हा.
हम्म.
आई आभार मानायला लागले.
<laughs> आता वेलवल त्यांना कशी काय एवढी ओळखत राहत काय माहीत.
<laughs>
हम्म.
मला पण लाज यायची तर मी तोंडाक पाहत नाही. आता आम्ही गरीब, आमची पण परिस्थिती कशी बशी बाजारात घरात तशी तिकडे जा हिंडन आम्ही.
हम्म. हा, तर कधी असा लाजली बिजली फोटो बिटो नाही आईने कधी आली नाही चाय बियाला, तर असा समजून घ्या की आईला असा जरा वाटला त्याची मुलं नाही, असा काय नाही.
नाही म्हणजे आम्ही कशी बशी माणसा तर त्यांचे घर आहे, त्यांचा चांगला ना आपले कशी पण माणसा तर चांगलीच र.
हं, हं, हा.
पण म्हणजे आपल्या हातात गल्यात आपले काय त्यांचा असं आपल्याला आपली गरीब परिस्थिती यांचे.
हम्म. तर घरी कोण नाही मित्रांनो, आई भाऊ वगैरे आहेत, त्याची मुलं आई जास्त येत नाही भिवंडीला वगैरे अशी.
बाबाच त्यांचा तो कैद टाकला म्हणजे बारीक पोरा ती तोडाच टाक.
हा, आणि तुम्ही विचारता कधी पण व्हिडिओत बाबा नाही दिसत बाबा.
तुझा बाबा कुठे आहे?
हा, तर आमचा
तुझा बाबा कुठे आहे?
बाबा त्यांचा बराच 12 वर्षा म्हणजे वेडे हॉस्पिटलला पण नेऊन ठेवला आता.
ऑफ झालेला आहे. हम्म.
चक्कर होता. हा.
तर झाला ऑफ, कधीच झाला आमचा बाबा.
बारीक तर आम्ही 8 वर्षा घेऊन माहेरात होतो.
तर आता कधी येशील तू?
येईन ना.
ती तिथंच बोल, किती कधी येशील त्या.
आता काय सांगू, याच होतो ये रविवारी.
टाइम नाही देवर. हम्म.
म्हणजे मूग पिकला नाही तर येईन, पैसे भेटलं तर.
मूग तर अजून शेंगा बारीक कवल्या हा दुसऱ्या पिकला.
पिकला विसरा तर उडीद.
तर आता परत मूग उडीद आईचा काढायचा असेल तर फिक्स नाही सांगू शकत, एखादा 5-6 महिना पण लागतील, असं काय नाही.
हा. <laughs>
आता जूनला एक वर्ष होल आईसला येऊन. आईच्या बर्थडेला आलतीस,
हा.
हा.
जूनला आलतीस माईच्या बर्थडेला. आता परत जून येईल तर एक वर्ष होल.
हा, तर असं काय नाही, मी तिकडे 31 करतो, आई सांची पण 31 असते, मी तिकडे सण करतो, पण मी एखादा नाही सण करत, पण आईशी इकडे सण करतात काय काय.
होली, दिवाळी सगळा त्यांचा चिकन मटन असतं.
हा.
एक टायमाला मी नाही तिलगुल
सण म्हणजे कसा, आम्ही मेहा गेले वर्षाचा भाकरी करा आणेल होता ना, रवा मैदा अजून नाथा रांधून खाला भाकरी भिजून.
हम्म. मग बघितला. पण आम्ही कधी कधी नाही करत.
आणि भाकरी नाही करत
आम्ही कसं करणार, आम्ही दोघंच तर दोघे, आम्ही तिघे जण तर आम्ही नाही करत पटकन.
ना, आम्ही पण नाही करत.
आम्ही कधीच्या काली फक्त आम्ही आजूबाजूच्या त्याच्यामुळे जेवायला वगैरे बोलवतो. तुम्हाला असं वाटतं का यो तिकडच्याच माणसाला देतो हे त्या, असा काय नाही.
ती पण आपलीच आहेत.
हा, तर त्याच्यामुळे तुम्हाला वाटत असेल तुमची पण काय त्याच्यात चुकी नाही, कारण की ते तुम्हाला कधी पण जेवताना वगैरे दिसतात ते, असा तुमची पण काही चुकी नाही त्याच्यात.
ती पण आपली
हम्म.
कोणाकोणाचा गैरसमज होतो तो तुमचा मी गैरसमज दूर करायचा होता.
नाही. त्याचा बाबास, त्यांचा बाबास कधीच वारला गेली 10-12 वर्षां झाली.
हम्म.
बाबास त्यांचा म्हणजे बारीक होता ते धीरजलं तर आठवण पण शाळेत होतास ना तू?
हा, शाळेत नव्हतो, कामाला होतो मी.
कामाला होतास.
मुंबईला होतो तेव्हा. झाली असतील 8-9 वर्ष.
हम्म. हम्म.
झाली ना 8-9 वर्ष.
इथं कुठं माहिती आहे?
हम्म.
टिटवाल्याला.
8-9 वर्षा यो बाबे बारीक होता.
मग तो आता कितवीला आहे?
ते वर्षाच आता म्हणजे त्याला आता ती सहा नाही, आता गेला पाचवीला.
मग 11 वर्ष झाली, मग 8-9 वर्ष झाले.
तर सांगला ना 10-12 वर्षा असा सांगला, 10-11 वर्षा सांगली ना.
हा,
तर
ती एवढी स्टोरी होती, दुसरी काही नाही स्टोरी त्याच्यात घरी येण्याबाबत.
हम्म.
तर काय सांगू.
आमची पण गरीब परिस्थिती काय आहे, म्हणजे खाया पियाचं आमचं नाही वांध, पण असा पैसा तर कमावा लागत तो.
हम्म.
मी पण कशी बिशी पोरा हाल हाल करून वाढवली.
तर आता आईची इमोशनल स्टोरी जरा चालू होईल.
सहाराला सहाराला फिरून फिरून ना, सहाराला मी पण बोसक बांधून जाय.
<laughs>
हा, आता आम्ही लहान असताना मी पण गेलेलो आहे. आम्ही विजा कडकडत तरी पण पडलेलं गवता पुवतात. आमचं लहान असताना मित्रांनो लय हाल झालेला आहे, खरोखर सांगताव, लय म्हणजे लय हाल झालेले आहे.
काम करा. हम्म. हम्म.
आई तर मला सोडून एक एक दोन दोन महिने जायची कामाला तिकडं वेडवण बिडवणला ना.
हम्म.
मी मामाची तिकडे राहायचो, दूध पावडर खाऊन वाढलेला आहे मी.
तर मामासचे दूध पावडर, निमत दूध पावडर.
नाही काय?
हम्म.
तर असं समजू नका तुम्ही का मी पहिल्यापासूनच मी माझं एवढं हाल मी केलेलं आहे का सांगूच नका. मी तर आता आता घरी, मला आता अजून मी 100 दिवस पण घरी राहिलो नसेल ना ग वस्ती.
हम्म.
नाही ना राहिलेली 100 दिवस तर मोजून.
हम्म.
एवढा मोठा झाला तो मी अजूनपर्यंत घरी नाही. आता मी येतो दिवसा, पण मी जातो लगेच काय ग.
हम्म. मामासचेच तो बारीक जन्म पण त्याचा मामासचेच झाला.
हा, नंतर मी हॉस्टेलला वगैरे शाळेत होतो.
मामासचेच घरा झाला, जन्म पण झाला तो तिकडच राहायचा. मी तिकडचीच कामावर ठेवून जाय, माझी आईच होती त्याची जवळ ठेवून जाय.
मी मोठा झालो तोपर्यंत मला, मी दुसरी तिसरीला गेलो तोपर्यंत मला भाऊ पण माहीत नव्हतं. ते तर नंतर मग शाळेतून यायला लागलं पळून तेव्हा माहीत झाला.
हम्म. तर तू बारीक होतास ना, ताव ते शाळेत जात होत.
हम्म. हा.
ताव
पाच पोरा सांभाळायचा ना, सगळा बघायचा तुला पण.
सासूच परत पाहायची, त्यांचा बाबाच चक्कर शहराशी काम करून याचा, यांना पाटी देशील, चिरड्या घेऊन देशील. ते
दगडी चिरड्या पिन काटा लावून ना जायचो.
तो प्रकाश ना सचिन त्यांना वर्षाला तीन तीन वखत पाटीना पुस्तका,
हा. तर बायको सांगते त्या नको सांगू, तर आम्ही हाल केलेला आहे तर काय आहे मित्रांनो.
पाटीना पुस्तका.
पिन काटा लावून जायचो, इथं बटणा नसायची, इथं पिन काटा लावायचो, नाही तर ते बटनाला असं दगड करायचो ना, त्यातून घालून जायचं. लिलाव्यातले 20-20 10-10 वाल्या चड्ड्या, एवढा आमचा हाल होतं.
हा, लिलावाची आणून दे त्या पण.
काय काय तर काय सांगू तुला.
हम्म. तर पहिले कसं 25 रुपये दिस.
आता पण हालच येत, आता पण काय आमचा एवढा या नाही तिथे शहरात राहतो सगळं.
नाही पण आता आपण तिकडे राहत आहोत तर यांना वाटत असेल का आई बीचला बघत नाही, तर आम्ही नंतर तर मी पण गेलेल ना का तुझ्या बरोबर तिकडं.
हम्म. नाही तसा काय नाही आहेच आमच्याकडं.
तुला पण मी घेऊन जायना मग.
मग मग तिकडं मांदेली बिंदेली वेचायला.
मग तू मग शाळेत राहायला लागला तर मग नाही ना, मग तुला विजावड्या कडकडत ना घेऊन पलती ना ते गाडीचे बुडा ठेवे.
हा. हा. फार आम्ही पडले तो मला अजून पण नाही, मग गाडीचे खाली राहिलेल ते एक क्षण अजून नाही. असं आमचा हाल होतं. तर असं एक स्टोरी होती थोडीफार, ते काय तुम्हाला शेअर करून ती काय सांगायची नाही जास्त, शेअर करली नाही केली, ते गेले ते दिवस राहिले त्या आठवणी. तर चला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि आई नक्की येईल भिवंडीला. कधी येशील?
तो पण व्हिडिओ येईल आपला.
हं.
कधी येशील?
आल्यावर सांग.
आल्यावर सांगा.
आल्यावर सांगशील. अजून पण सांगत नाही काही येत टायमाला येईन असा, तरी पण पुढच्या रविवारी शनिवारी येशील.
हं. आताचा आज वार काय?
आज रविवार.
आज वार रविवार,
आज रविवार. हा, ये.
पुढच्या रविवारी.
हं.
ताई पुढच्या रविवारी येईल मित्रांनो, बघा. नाही आली तर मी तुम्हाला परत व्हिडिओ दाखव काढून.
शनिवारीच फोन लावा ना.
हा, म्हणजे शनिवारी ये, शनिवारी जेवण देणार नाही इथून, बरोबर ना?
हा. हं. हं.
तर चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.